Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
तर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक 1/8/2025 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरी करण्यात आली. श्री अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री दिनेश पांगारकर यांनी केले. त्याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री निलेश राठोड कारभारी आणि नेर शहराचे अध्यक्ष श्री आशिष खोडे यासह श्री पुरुषोत्तम लाहोटी, श्री राजेंद्र देऊळकर, श्री पंजाबराव शिरभाते, माजी तालुका अध्यक्ष भाजपा नेर बंडू श्रीराव, अजाबराव चिंचोळकर, श्याम ठाकरे, सुशील भाऊ सोनोने, कैलाश मेहेर, नितीन शर्मा, बाबू लोहार, मंगेश पडघणे, राजू लुक्कड, राजेंद्र निघोट, अतुल कावरे, सौ सोनाली गुल्हाने अँड मनीषा पांगरकर, छाया नाले, कविता टॉम्पे, कविता चिंचोळकर, मीनाक्षी शृंगारे आणि बरेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री राजूभाऊ गुगुलिया यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.